शिर्डीत साईबाबांच्या श्रद्धेपोटी करोडो भाविक शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी येतात, ज्यामध्ये देशविदेशातील असंख्य भाविकांचा समावेश असतो, ज्यात विदेशातील भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. हे भाविक साईंच्या दानपात्रात विदेशी चलन देणगी स्वरूपात टाकतात आणि त्यानंतर साई संस्थान आलेलं विदेशी चलन भारतीय रूपात रुपयांमध्ये रूपांतरित केले जाते. मात्र साई संस्थानचे विदेशी चलन विनिमय नोंदणी नूतनीकरण झालेलं नसल्याने साईबाबा संस्थानला आलेलं विदेशी चलन डोकेदुखी ठरत आहे. यातून मार्ग काढण्याकरिता नेमलेल्या त्रिसदस्यीय समितीने चलन विनिमय नोंदणी नूतनीकरणाला लागणारे केवायसीसाठी आपले डॉक्युमेंट दिले असून ते मंजूर होऊन लायसन्स नूतनीकरण होणं अद्याप बाकी आहे. त्यामुळे जास्त विदेशी चलन साठवून राहू नये याकरिता साईबाबा संस्थानच्या वतीनं सध्या साईबाबा समाधी मंदिर आणि परिसरातील सर्वच दक्षिणा पेट्यांवर भाविकांनी साईबाबांच्या दक्षिणापेटीत विदेशी चलन टाकू नये म्हणून थेट मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेत लिहिलेले स्टिकर चिकटविण्यात आलेले आहेत. या दक्षिणा पेट्यांवरील हे स्टिकर पाहून भाविकांमध्ये संभ्रम निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.